रोजच घडतो वेडा गुन्हा तुझ्याकडे तुला रोजच घडतो वेडा गुन्हा वागणे जरा जरा हसून बोल.
तर भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणलं तुम्ही टाटा नंतर पण समजा असा व्हिडिओ कशा प्रकारे झाले. तर तुम्ही व्हिडिओ बघितला, असा व्हिडिओ कशा प्रकारे झाले तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा तर तुम्हाला माहिती आहे, आपला अलाइट म्हणजे ओपन करून घ्या. अलाइट म्हणजे ओपन केल्यानंतर जे आपला बीट मॉप आहे ते बीट मॉप ओपन करून घ्यायचं. बीट मॉप ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय ग्रुप आहे. ग्रुपमध्ये PNG add करण्यासाठी ग्रुपला टच करा. टच केल्यानंतर मिड ग्रुपमध्ये यायचे. ग्रुपमध्ये यायचं प्लसवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर PNG जी PNG आहे PNG shirt पण वाढून घ्यायचं. शर्ट पण वाढून घेतलं तर मूव्ह ऑन टच क्लिक करायचं. मूव्ह ऑन टच क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे की आपली फर्स्ट PNG ग्रुपमध्ये PNG add झाले. ॲड झाल्यानंतर सेकंड ग्रुपवरती, सेकंड ग्रुपमध्ये आल्यानंतर एडिट ग्रुपवरती, एडिट ग्रुपवरती प्लस क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे काय PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतले तर PNG shirt पण वाढून घ्यायचं. शर्ट पण वाढून घेतल्यानंतर वर थ्री डॉट मूव्ह ऑन टच click करायचं. मूव्ह ऑन टच क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे काय PNGला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता सेकंड ग्रुपमध्ये पण PNG add झाले. थर्ड ग्रुपमध्ये एडिट ग्रुपवरती आले प्लस क्लिक केलं की मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर PNG add करून घ्यायचं. PNG add करून घेतल्यानंतर शर्ट पण वाढून घ्यायचं. शर्ट पण वाढून घेतल्यानंतर मूव्ह ऑन टच क्लिक करायचं. मूव्ह ऑन टच क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर जे PNG 4 नंबरचा ग्रुप आहे तिथून तुम्हाला एडिट ग्रुपवरती प्लस क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्या PNG shirt पण वाढून घ्यायचं. शर्ट पण वाढून घेतलं मूव्ह ऑन टच क्लिक करा. मूव्ह ऑन टच क्लिक PNG अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या ग्रुपमध्ये PNG add झाले. ॲड झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता 11.2 सेकंद आपण जिथे जिथे बीट लावले तिथे तिथे तुम्हाला PNG add करून घ्यायचं आहे. PNG add केल्यानंतर थ्री डॉट क्लिक करायचं. थ्री डॉट क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता ज्या ज्या ठिकाणी आपण बीट लावले त्या त्या ठिकाणी PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर हां, तर बघू शकता अशा प्रकारे काय ज्या ज्या ठिकाणी बीट लावली त्याच्या ठिकाणी PNG add करून घ्यायचे. मित्रांनो बघतो तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, कारण की आताच आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर कारण तिथं आपण व्हिडिओचे मटेरियल अगदी फ्रीमध्ये जातो. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या PNG add झाले. ॲड झाल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे की आपल्या सर्व PNG add झाले. ॲड झाल्यानंतर फर्स्ट ग्रुपवर यायच्या, ग्रुपवर एक PNG add करून घ्या. ॲड करून घेतल्यानंतर त्या PNGला काय अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर त्या PNGला 11.2 सेकंदपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. 11.2 सेकंद PNG वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNG add झाले. ॲड झाल्यानंतर आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर थर्ड PNGचा इफेक्ट आहे, ते इफेक्टला टच करा, टच इफेक्ट होते, इफेक्ट होत नाही, कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपली बॅकग्राऊंड केली PNG आहे, PNGला पेस्ट करायची. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड केल्या PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट PNGचा इफेक्ट आहे, इफेक्ट टच करा, टच केलं इफेक्ट होते, जे इफेक्ट होते कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचे. बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता 11.2 वाली जी PNG आहे, PNG touch करा. टच केल्यानंतर त्या PNGला पोस्ट इफेक्ट करायचं. पोस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे सेकंड PNGचा इफेक्ट आहे टच करा, टच करा, हो
गिळणार आहेस का?
कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर आपला जे बीट मार्क प्रोजेक्ट आहे ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर ज्या 12 सेकंदावर PNGला इफेक्ट पेस्ट करायचं. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय फर्स्ट सेकंड PNGला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही आताच आपले चॅनल नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि आताच आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथेच आपण व्हिडिओचे मटेरियल अगदी फ्रीमध्ये देत असतो. तर मित्रांनो व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाले तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्याला सर्व PNGला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNGला सगळे इफेक्ट अप्लाय झाला. आपल्या व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी बाजूमध्ये क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी आहे ती 720 ठेवायची आहे. तर मित्रांनो.